आजचा स्वतःला जागं करणारा अंतर्मन प्रवास तुम्हाला भीती, न्यूनगंड आणि ताणतणावाच्या धुक्यातून बाहेर काढून स्वतःच्या सामर्थ्याचा नवा सूर सापडवायला मदत करेल. काळ कधीच थांबत नाही, पण काळावर आपली छाप उमटवणं तुमच्या हातात आहे. काहीही शाश्वत नाही, काळही नाही, माणूसही नाही. आपण किती काळ जगणार यावर आपलं नियंत्रण नसतं, पण कसं जगायचं हे मात्र आपल्या मुठीत असतं. काळ प्रत्येकाला मिळतो आयुष्य बदलवायला, परंतु आयुष्य पुन्हा मिळत नाही काळ बदलवायला. म्हणूनच प्रत्येक पहाट नवी संधी असते स्वतःला ओळखून पुन्हा घडवण्याची. निष्ठेचा माणूस एक दिवस स्वतःच्याच वफादारीवर पश्चाताप करतो, कारण त्याला जाणवतं की जखमा आता घावांमधून नव्हे तर लोकांच्या खोट्या आपुलकीतून उमटतात. त्या जखमा शिकवतात, जे वाईट आहे, विचार, कर्म किंवा व्यक्ती, ते निर्भयपणे झटकून टाका. पुस्तकं ज्ञान देतात, माणसं अनुभव देतात. म्हणूनच बरोबरीनं दोन्ही वाचा. एखाद्या क्षणी तुम्ही सारं समजावून सांगितलं तरी कुणी समजावून घ्यायला तयार नसेल, तर स्वतःलाच चुकीचं ठरवायला हरकत नाही. कारण विस्कटलेला संवाद तुटलेल्या नात्यांपेक्षा वाईट नसतो. बाण पुढे झेपवायचा असेल तर आधी मागे खेचावा लागतो. तसंच उज्ज्वल दिवसांना आमंत्रण द्यायचं असेल तर कठीण दिवसांना भिडावंच लागतं. रागाच्या भरात काहीही गमावू नका. शांत डोक्यानं कमावलेली संपत्ती, विश्वास, प्रेम आणि मान रागाच्या एका ठिणगीनं राख होऊ शकते. जी भली माणसं तुमच्यावर टीका करतात ती बहुतेक वेळा तुमच्या भल्याची साक्षीदार असतात. खरं म्हणजे भरोसा सशावरचा करा, कासव जिंकतं ते फक्त गोष्टीत. कारण वेगावर नव्हे तर जागत्या चेतनेवर यश अवलंबून असतं. मानवाची विचारसरणीच त्याला राजा बनवते. डिग्री नसली तरी चालेल, पण धारदार विवेक हवा. जखम म्हणजेच प्रकाश आत शिरायचा दरवाजा. ती वेदना तुमच्या अंतरात्म्यात प्रकाश पेरते. स्वतःचं मोल खाली आणून इतरांना अमूल्य करू नका. चांगला काळ त्यांनाच द्या जे वाईट काळात सोबत होते. नेहमीच भले बना, पण ती भलवणूक सिद्ध करण्यासाठी आयुष्य वाया घालवू नका. कर्माचं गणित सरळ आहे, कर भला तर हो भला. अनेकदा पाय घसरण्यासाठी धक्का नकोच लागतो, आधारही पुरेसा असतो. म्हणून प्रयत्न सोडू नका. शक्यतो यश अगदी पुढच्या पावलावर उभं असतं. मृत्यू अपरिहार्य आहे, मग जिवंतपणीच मरू नका.
स्वतःला उत्तमरित्या व्यस्त ठेवा, मग निराशेला वेळ नाही उरणार. जोड्या फक्त पादत्राणांचे असतात, बाकी सगळं मनाचा मोह. तुम्ही कधीच त्या व्यक्तीला बदलू शकत नाही ज्याला स्वतःच्या वागणुकीत दोषच दिसत नाही. काळ व नशीब दोन्ही बदलते, म्हणून अहंकाराला थारा नको. काही प्रसंग असे येतात की सहन करणं हाच एकमेव मार्ग असतो. त्यावेळी खोटं हसू नका. शांत अश्रूही खूप काही बोलतात. खामोशी प्रत्येक वेळी गर्व नाही, ती संयमाची चादरही असू शकते. माणूस कितीही श्रीमंत असला तरी दुःख विकू शकत नाही आणि शांतता विकत घेऊ शकत नाही. विश्वास तुटला की माणूस स्वतःच दगड होतो. गरजेवर आधारलेली इज्जत गरज संपली की ती संपते, ही जगाची रीत. पैशाने जग सुखी वाटतं, पण लक्षात ठेवा, ती सुखाची सोंगं पैशाची असतात, आपली नाहीत. लोकांना इतकं हक्क देऊ नका की कोणीही येऊन तुम्हाला मोडून जाईल. काहीजण माफी यासाठी मागतात की त्यांची खोटी बाजू उघडी पडलीय. एका क्षणात विश्वास तुटू शकतो, बांधण्याला मात्र आयुष्य लागतं. जिथे तुमची किंमत नसते तिथून स्वतःला अलगद मागे घ्या. शब्द इतकेच उच्चारा की ते परत घ्यावे लागले तरी मनाला वेदना होऊ नये. एकटेपणाचं वरदान कधीकधी नियती देते, फसव्या नात्यांपासून वाचवायला. यशस्वी झाल्यावर लोक जळतात, पण तुम्ही कोणत्या काळाकुट्ट बोगद्यातून चालत आलात हे कुणीही मोजत नाही. कधीकधी जाणं देणं जबरदस्ती रोखून धरण्यापेक्षा चांगलं असतं. खूपच हुशारपणे वागू पाहणारा स्वतःला बुचकळ्यात टाकतो. सगळे राज मनातले उघड करू नका. मैत्री दोस्तीतून शत्रुत्वात केव्हा बदलेल सांगता येत नाही. प्रत्येक वेळी शांतता म्हणजे अक्कड नसते, ती कधी संयम असते. आयुष्यात शेराच्या पावलात काटा रुतला तर याचा अर्थ कुत्र्यांना राज्य आलं असं होत नाही. कधी आपणच खूप सहन करतो म्हणून लोकांना बोलणं सुटतं. किंमत काहीही असो, जर माणूस विकला जाईल तर दोन पैशांचा उरत नाही. लग्नासाठी मोठं वय नको, स्वतःचे पाय पायावर ठाम उभे राहा. मतलबी दोस्ती किंवा जबरदस्तीचा प्रेमळपणा हे जास्त काळ टिकत नाही. भयंकर वागणुकीला कधी सीमारेषा आखा, कारण ज्याला तुम्ही आरशात स्वतःचं सौंदर्य दाखवलं तोच आरसा तुटला की धारदार काच बनतो. झोपडी असो वा प्रासाद घर, स्वतःचं घर सर्वांना प्रिय असतं, म्हणूनच आवडता काम करा, मग कामाला कंटाळा येत नाही. अर्ध जग वावरतं तेव्हा सूर्य मात्र रोज उगवतो, आपल्या कर्तव्याला जागतो. घमंड न सोडणाऱ्याला एक दिवस सगळं सोडून जावं लागतं. कधीकधी घटिया लोकांचा इलाज घटिया पद्धतीने करावा लागतो, पण सावधपणे स्वतःची नीती गमावू नका. समस्या आधी सोडवा, पण कधीकधी समस्याच देणाऱ्याला सामोरं जाणं हेच पहिलं पाऊल असतं. आयुष्य पुढं जातं आणि शिकवते. कोणीच कायमचं नसतं. जे दरवाजे तुमची किंमत करीत नाही ते सतत ठोठावू नका. भूतकाळ विसरा असं म्हणणारे अनेक असतात, पण त्या भूतकाळानं तुमच्यावर जे कोरलंय ते विसरतच नाहीत. पुन्हा पुन्हा केली जाणारी चूक नाही, ती निव्वळ मर्जी असते. चांगल्या माणसांनी दुःखातही आपला दर्जा सोडू नये, कारण त्यांची मजबुतीच त्यांचा प्रकाश देते. झूट हळू बोललात तरी ऐकणारे पुष्कळ, पण सत्य कर्कश ओरडलात तरी ऐकणं कठीण, एवढी शक्ती सत्यात असते. अनेकदा एकटेपणाच हवंहवंपण असतं स्वतःशी संवाद साधायला. मनाची अंधारलेली खोली रात्रीच्या अंधारापेक्षा भयानक असते. म्हणून विचार पाझर ओघळू द्या, पण नकारात्मकतेला कड लावा. रिश्ते तिसऱ्या व्यक्तीमुळे तुटत नाहीत, तेव्हा तुटतात जेव्हा आपलं प्रामाणिकपणा ढळतं. आजचं युग बेमालूमपणे फायदा शोधतो. जितकी तुम्ही मनापासून नाती जपता तितकं जग तुमचं मन मोडतं. म्हणून स्वतःची सुरक्षित सीमा ठेवा. लोक नावाने ओळखतात, पण स्वभावानं लक्षात ठेवतात. दुःखात साथ देणारे माणसं असतात, आनंदात नाचणारे सगळेच येतात. चुकांची शिक्षा आजकाल सज्जन लोकांना जास्त मिळते, पण चुकीचे लोकही एखादी योग्य शिकवण देऊन जातात. त्यांची आठवणही शिक्षकासारखी असते. इज्जत सगळ्यांना द्या, परंतु तीव्रता तितकीच ठेवा जितकी समोरचा तुम्हाला देतो. कधी तुम्ही हातचं जाणवलेलं मोल ओळखत नाही तोपर्यंत ते निघून जातं. पैसा आला की इज्जत येते, पण लक्षात ठेवा, ती पैशाची इज्जत असते, तुमची नव्हे. रुपया जास्त झाला की माणूस बहुरूप होतो. भीती आत्मविश्वास हिरावतो. म्हणून भीतीचं मूळ उघडा. तो माणूस भावना ओळखूनही तुमचं दुःख वाढवतो, तो कधीच आपला नसतो. एकटं राहणं म्हणजे दोन मुख्या जगात जीवनसत्व आहे.
शपथ देणारा नव्हे तर दारू पिऊन सच्चेपण उघड करणारा हा कलियुगाचा विसंगत सत्यवाद. जवानीत ज्याने आवडीच्या गोष्टींची आहुती दिली तोच खरा यशस्वी. लोक तुमच्या त्या गुणावरूनच जळतात जो गुण त्यांच्यात नसतो. माफी चुकांना मिळते. मुद्दाम दिलेला त्रास कधी माफीचा हक्कदार नसतो. सत्य जाणून घेतलं की सारे परके वाटू लागतात. म्हणून मनातली सगळी आपलेच आहेत ही कल्पना कधीकधी वाचवते. कितीही धोका झाला तरी जर तुम्ही कुणासोबत वाईट केलं नसेल तर यश तुमचं सोबत करतंच. आज कुणालाही वेळ नसतो जोवर त्यांचा हितसंबंध नसतो. मौन धरा. असं केल्यावर तुम्हाला जास्त ऐकू दिसतं. स्वतःशी खोटं बोलणं इतरांशी खोटं बोलण्यापेक्षा धोकादायक. वाईट काळ आवश्यक असतो आपले कोण दाखवायला. भिडेत चेहरे पण स्वतःची छाप असलेले लोक ओळखले जातात. सहज मिळालेल्या गोष्टींची कदर नसते, म्हणून प्रयत्नांची किंमत ओळखा. घमंडानं माणूस स्वतःची नाती तोडतो. माणूस गर्दीत हरवत नाही, तो हरवतो जेव्हा एकटा असतो. रागाने अश्रूंनी रूप घेणं हे दुर्बलतेचं चिन्ह नाही, ती संवेदनशीलतेची साक्ष आहे. बोलण्यासारखं बरंच असतं, पण काही वेळा मनातच साठवलं जातं. कपड्यांच्या मॅचिंगपेक्षा नात्यांच्या सामंजस्यात सौंदर्य असतं. खोटी आशा देण्यापेक्षा सत्य सांगून नाही म्हणणं श्रेष्ठ. आनंद हवा असेल तर निर्णय स्वतःच्या परिस्थितीनुसार घ्या. जगाकडे पाहून घेणारे निर्णय कायम दुःख देतात. बुंद्यासारखं नाजूक आयुष्य, पण अहंकार समुद्राहून भीषण. मोठ्या अपेक्षा सोडा, नाहीतर दुःख कायम आणि इतरांना काही फरक पडत नाही. बुरा काळ तुम्हाला कमकुवत करत नाही, तो चॅम्पियन बनवतो. बाहेरून खोटं हसतं फिरताना आत वृद्धा ओल्यासारखी उदासी वाढत जाते. दुसऱ्यांच्या खोट्या बोलण्याचा उपचार आपला सच्चेपणा. विश्वास संपादनास आयुष्य पुरतं, तोडायला क्षण पुरतो. बदल हेच अढळ सत्य. एक दिवस दुःख संपतं किंवा दुःखातून नवा तू जन्म घेतो. म्हणून आजच या क्षणी भीतीला अखेरचा नमस्कार करा. आत्मविश्वासाला उभं करा आणि आयुष्याला स्वतःच्या अटींवर निरभ्र आकाशासारखं उमगू द्या. मनाचे आरसपाणी जपताना विसरू नका, तुमचं अंतरंग तुमची खऱ्या अर्थी ताकद आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.